तर आजची परिस्थिती कशी आहे, वामनदादांनी म्हणजे 25-30 वर्षापूर्वीच हे सांगितलेलं आहे या गीतामधून. सर्व आपापल्या स्वार्थासाठी बरबटलेले आहेत. समाजाचं काही युक्त फार म्हणजे काही त्यांचं योगदानही नाही असं मला म्हणावं वाटते. काल परवा तुम्ही बघितलं कावाळे साहेबांची काय स्थिती केली समाजाने. तर बघा, आणि हे कशासाठी करतात हे वामनदादा 30-40 वर्षापूर्वी या गीतामधून मी पेश करतो. मी काही गायक नाही असा, पण आता एक वेळ मी गाणं गायलं आणि डाबरे साहेबांनी यांनी म्हटलं की नाही तुम्ही गाणंच म्हणा. मग आता हे दरवेळेस एक एक कुठून तरी म्हणतो. मी असाच गल्लीवरला, रस्त्यावरला, घरातला गायक आहे. 40-45 वर्ष मी कंपनीमध्ये एक कामगार होतो, त्याच्यामुळे मी काही या क्षेत्रामध्ये नव्हतो. पण एक निसर्गाने एक थोडीशी हे दिलेली आहे, म्हणजे गाण्याची जी लकब वगैरे त्याचे लय सूर हे थोडंसं थोडंसं जास्त नाही तर असो, मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु हे गीत मी गाईन. तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. अरे तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. आणि बरं समाजाच काय आता, समाजाच काय, समाजाच काय आता, समाजाच काय. तुझ्या हाती आहे गळ्या समाजाची नाडी, राह्याला माडी आणि बसायला ही गाडी. तुझ्या हाती आहे गळ्या समाजाची नाडी, राहायला माडी आणि बसायला गाडी. अरे सांग तुझा धंदा, बघता तुम्ही काय काय चालू आहे. अबे सांग तुझा धंदा आहे तरी काय, आणि मग समाजाच काय आता, समाजाच काय. रोज रोज हाटलात जेवता कसे रे, रोज रोज हाटलात जेवता कसे रे, गल्ल्यावर काहीतरी ठेवता कसे रे. अरे रोज रोज खाता आणि तुम्ही रोज रोज खाता त्या कोंबडीचा पाय, मग समाजाच काय दादा, समाजाच काय? अरे तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, मग समाजाच काय आता, समाजाच काय? तुझ्यासाठी तुझ्यापाशी सार काही आहे रे, तुझ्यासाठी तुझ्यापाशी सार काही आहे रे, माझ्यासाठी तुझ्यापाशी आहे तरी काय रे? वामनदादा विचारतात, तुझ्यासाठी तुझ्यापाशी सार काही आहे रे, माझ्यासाठी तुझ्यापाशी आहे तरी काय रे? अरे सांग तुझा धंदा सो, अरे सांग तुझा धंदा तो आहे तरी काय? मग समाजाच काय आता, समाजाच काय? शेवटचं असं आहे, वामनदादा म्हणतात, काम नाही धाम नाही सकाळी उठुनी, काम नाही धाम नाही सकाळी उठुनी, सुख तुला सांग गड्या येते रे कुठुनी. वामनदादा म्हणतात की तुला काही काम नाही, धाम नाही, आणि सकाळी उठून हे सुख तुला कसं काय कुठून येते, हा प्रश्न करतात. काम नाही धाम नाही सकाळी उठुनी, सुख तुला सांग गड्या येते रे कुठुनी. अरे पुसते रोज वामनाला, ती विचारते, त्याची आई वामनाची, पहा कसं हे केलेलं आहे. अरे पुसते रोज वामनाला त्या वामनची माय, मग समाजाच काय दादा, समाजाच काय, समाजाच काय आता, समाजाच काय? धन्यवाद, धन्यवाद. आपण हे शांतपणे ऐकलं त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो.